नमस्कार स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया एस एफ बाय डी वाय एफ बाय आणि जनवादी महिला संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यव्यापी निदर्शने आंदोलने यांचा उद्या उद्या दिनांक चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय जुन्नर या ठिकाणी दहा वाजता तसेच म्हणजे अतिवृष्ट भागातील शेतकऱ्यांचे जे पिकांचं नुकसान झालेलं आहे यांचं पी, पीक झालेल्या पिकांच्या नुकसानीचं भरपाई मिळावी तसेच चे शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी आणि तेथील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शैक्षणिक शुल्क आहे हे माफ करावे तसेच शासनाने जो कंत्रवाटी पद्धतीने जो भरती करण्याचा निर्णय घेतला आहे हा मागे घेऊन शासकीय पद्धतीने भरती करावी अशा विविध मागण्यांना घेऊन एस एफ आय डीआय एफ आय आणि जनवादी महिला संघटनेच्या वतीने उद्या तहसील कार्यालय जुन्न येथे दहा वाजता आंदोलने निदर्शने करण्यात येत आहेत यामध्ये सर्व विद्यार्थी युवक आणि समाज बांधवांनी यामध्ये सहभाग सहभागी व्हावे